नमस्कार, मी भाग्यश्री अयाचीत, वय 26, गाव पुणे. मी अनुराधाताई यांच्या मनाच्या श्लोकाच्या स्पर्धेत भाग घेतलेला आहे. त्यांचे बऱ्यापैकी व्हिडिओ मी पाहिलेले आहेत. त्यामध्ये मला सगळ्यात जास्त आवडणारा व्हिडिओ म्हणजे श्लोक नंबर 4. मी तुम्हाला म्हणून दाखवते आणि तो मला का आवडला हेही मी तुम्हाला सांगते. मना वासना दुष्ट कामान ये रे, मना सर्वथा पाप बुद्धी नको रे, मना धर्मता नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो. जय जय रघुवीर समर्थ. अनुराधाताईंनी अगदी सरळ सोप्या शब्दात सांगितले, अगदी लहान मुलांपासून समजेल अशा भाषेत सांगितले त्यांनी. मला ते खूप आवडलं. आपल्या मनात चांगले आणि वाईट विचार येत असतात. हा श्लोक आपल्या रोजच्या जीवनाला साजेसा आहे. मला असं वाटतं की आपण ज्या समोरच्या व्यक्ती आपल्याशी वाईट वागला म्हणून आपणही त्याच्याशी वाईट वागायचं, मग त्याच्यात आणि आपल्यात फरक काय राहिला? अजून एक अनुराधाताईंनी उदाहरण सांगितलं आहे कचऱ्याचं. आपण आपल्या घरातून कचरा गोळा करून टाकून देतो, तसं आपल्याशी जे वाईट विचार, आपल्याशी जे वाईट वागतायत त्या माणसांकडे आपण दुर्लक्ष करू शकतो. त्यांच्याशीच आपण जर त्यांच्याप्रमाणे वागलो तर आपल्यात भांडणं होणारच. वासना, नीती नीती सोडून वागू नको असं रामदास स्वामी म्हणतात. आपण आत्ता जी उदाहरणं बघतोय, मुलींवर अत्याचार होत आहेत, वाईट विचार डोक्यात येणं हे खूप त्रासदायक आहे. हे नाही घडलं पाहिजे. आपल्या डोक्यात सतत चांगले विचार, पॉझिटिव्ह वाईब्स जे म्हणतो आपण, ते आले पाहिजेत. लहानपणापासून आपली आई आपल्याला सांगत असते, शुभ बोल, वास्तू तथास्तू म्हणत असते. हे खरं आहे. आपल्या आजूबाजूला जी संगत आहे, विचार आहेत, आपल्या आजूबाजूला जे घडतं आहे ते विचार आपण त्यातलं काय घ्यायचं हे आपण ठरवलं पाहिजे. आपण त्यातल्या चांगल्या गोष्टी घ्यायच्या. कधीकधी वाईट माणसांमध्ये पण चांगल्या गोष्टी असतात, त्या आपण घेतल्या पाहिजेत आणि वाईट माणसांकडे दुर्लक्ष केलं पाहिजे. मला एवढंच सांगायचं आहे, आपण आपली नीती सोडून वागू नये, चांगलं आचरण ठेवावं. रामदास स्वामींनी हेच सांगितलं आहे, पापबुद्धी सोडून दे, चांगले विचार आचरणात आणा. आणि अनुराधाताईंनी प्रसार आणि प्रचार या माध्यमातून हे जे स्पर्धा ठेवलेली आहे त्यातून आपण चांगले विचार घेतले पाहिजेत, चांगली हे निर्माण केली पाहिजे. त्यामुळे मला असं वाटतं अनुराधाताईंना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.